Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे 31 तारखेचा. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत आणि जस्ट साहेब कामावरून आले आणि डायरेक्टली आम्ही आता निघालो आहे मॉलमध्ये रेशन भरण्यासाठी, कारण की उद्या 1 तारीख आहे, उद्या तर रेशन भरायचं होतं, पण साहेब बोलले की उद्या कुठं जात बसायचं, त्यापेक्षा आजच तो स्टेशनला ये, मग आपण डायरेक्टली जाऊन रेशन वगैरे भरूया असं म्हणल्यावरती मग मी आले स्टेशनला रिक्षाने आणि त्यानंतर मग डायरेक्ट कामावरून साहेब जेव्हा आले की मग तेव्हा आम्ही आलो आहोत रेशन भरायला. तर इथे अगोदर पेट्रोल भरलं गाडीमध्ये आणि त्यानंतर मग इथे रेशन वगैरे पण भरून झालेलं आहे. तर संध्याकाळी म्हणजे खूप उशीर झाला होता रेशन वगैरे भरण्यासाठी, 8 तरी वाजल्या होत्या आम्हाला घरी वापस जायला. तर आता इथे रेशन भरलेलं आहे आणि रेशन पॅक करणं चालू होतं आणि त्यानंतर मग मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. तर हा व्हिडिओ आहे डायरेक्टली 1 तारखेचा. तर 1 तारखेचा पण सकाळचा वगैरे काही व्हिडिओ बनवला नाही. जेव्हा घरात सगळेजण असतात ना तेव्हा मग व्हिडिओ वगैरे बनवायलाच वेळच भेटत नाही त्यामुळं. तर 1 तारीख होती आणि दुपारची वेळ होती, तर आम्ही आलो आहोत इथे केक घेण्यासाठी, कारण की वर्षाचा पहिला दिवस आहे 1 जानेवारी, त्यामुळं मग म्हणलं काहीतरी गोडधोड घ्यावं. आणि ॲक्च्युली ना आज थोडासा मूड खराब होता, कारण की मला ना जायचं होतं भीमा कोरेगावला. माझी मम्मी, माझी वहिनी वगैरे सगळे, म्हणजे जेवढी माझी फॅमिली आहे सगळेजण गेलेत भीमा कोरेगावला, पण मला जाणं नाही झालं, कारण की अन्नोताईला आणि वैभवदाला झालेले सर्दी खोकला चालू आहे त्यांचा. त्यामुळं मग म्हणलं की प्रवास केला तर मग अजून जास्तीच आजारी पडतील, म्हणून जायला नाही भेटलं. त्यामुळं थोडासा मूड खराब होता. मग त्यामध्ये मूड फ्रेश करण्यासाठी साहेब बोलले की चला आपण केक वगैरे घेऊन येऊया. मग आता इथे केक आणलेला आहे घरात खाण्यासाठी. बटरस्कॉच.
बटरस्कॉच आणलाय हो.
बटरस्कॉच टेस्टी लागते.
हुमेराला आवडते.
असंच खाण्यासाठी आणलंय.
घे तिथलं वाटी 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 वगैरे घे काहीतरी. तर फ्रेंड्स, आता हा केकचा जो पहिला घास आहे तो तुमच्यासाठी. तर सर्वांना हॅप्पी न्यू इयर आणि तोंड गोड करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत जेव्हा येईल तेव्हा नवीन वर्ष ऑलरेडी सुरू झालेलं असेल. म्हणजे 1 तारखेचा व्हिडिओ आहे, पण त्याला एडिट करून वगैरे अपलोड करण्यासाठी 2 तारीख तरी होईल. त्यामुळं थोडंसं समजून घ्या आणि नवीन वर्षाचं सगळ्यांनी आपापलं तोंड गोड करा आणि चांगली सुरुवात करा. तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही केक वगैरे खाल्ला. मी, अनुष्का आणि वैभव तिघांनी केक खाल्ला, पण साहेबांनी थोडंसुद्धा एक चमचाभरसुद्धा केक नाही खाल्ला. आणि त्यांनी ना खूप स्ट्रिक्टली स्वतःला म्हणजे हे केलं आहे की जे काही पथ्य असतात ते बरोबर ते पाळतात. आणि म्हणजे गोडधोड तर पूर्णच बंद केलं आहे, भात वगैरे सगळं बंद केलं आहे, चपाती वगैरे सगळं बंद केलं आहे, फक्त भाकरी आणि भाजी खातात. तर मग मी विचार केला की आज त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीची भजी बनवावं. तर आणि त्यांनीसुद्धा बोलले की बनव भजी म्हणून. मग ठीक आहे म्हणलं, भजी बनवते. आणि म्हणजे बाकीचं सगळं तर खाणं एकदम व्यवस्थित पाळतात ते, पण भजी खाऊ नको असं काय, म्हणजे तेलकट वगैरे खाऊ नको असं तर अजून काही बोललं नाही डॉक्टरने. त्यामुळं मग म्हणलं की थोडंसं भजी खाल्लं तर काय हरकत नाही. त्यामुळं त्यांच्यासाठी बनवत होते ते भजी. आणि ना आज मला स्वयंपाक संध्याकाळचा बनवायची गरज नाही, कारण की दुपारीच मी बनवलं होतं चिकन वगैरे, तर त्यामुळं संध्याकाळच्या टायमाला आता स्वयंपाक करायची काहीच गरज नाही. तर फ्रेंड्स, इथे भजी बनवून झालेले आहे आणि आता पटकन मी मिरच्या तळून घेते. तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्याचे अर्धे अर्धे तुकडे करते. आणि ती जी झारणी आहे ना, त्या झारणीमध्ये अशा प्रकारे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याच्यावरती असं एखादा चमचा वगैरे झाकायचा, कारण की ना तेलामध्ये जसं मिरची जातील ना तसं ते काही ना काहीतरी त्याचं उडत असतं मिरचीचं, किंवा एखादी मिरची पण उडून लागत असते. त्यामुळं ना तेलामध्ये असं फ्राय करताना कधीही अशा प्रकारे मी करते, एका झारणीमध्ये मिरच्या घेते आणि त्याच्यावरून एक चमचा लावते, म्हणजे उडू नये म्हणून. तर आता इथे झालेले आहेत मिरच्या फ्राय आणि व्यवस्थित अशा मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. तर आता मी प्लेटामध्ये भजी आणि मिरच्या वगैरे घेते. आणि ना फ्राय केलेल्या मिरच्या ना खूप छान लागतात, म्हणजे जेवताना वगैरे पण खायला छान लागतात. आणि वडापाव वगैरे पण कधी आणला ना तर आम्ही मिरच्या ह्या तळलेल्या ज्या असतात ना त्या खूप आणतो, कारण की सगळ्यांनाच आवडतात त्या मिरच्या. तर आता मिरच्या तेलामधून तळून काढलेल्या आहेत आणि आता त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे त्याची चव वाढते मीठ टाकल्यावरती. आणि आता इथे झालेला आहे आपला नाश्ता तयार.
आणि आता त्यानंतर हा व्हिडिओ आहे आजचा. तर पहाटेच्या झालेल्या आहेत 3 वाजून 36 मिनटं आणि तारीख आहे 2 जानेवारी, वार आहे शुक्रवार. तर पहाटेच्या 3 वाजून 37 मिनटं झालेले आहेत. तर इथे आता मी आले आहे फ्रेश होण्यासाठी. आणि इथे ना आज आम्ही बाल्कनी म्हणजे किचनच्या बाल्कनीमध्ये बल्ब लावलेला आहे. तर आम्ही जे परवा दिवशी रॅशन भरलं ना, तर तिथे म्हणजे असं रॅशन भरल्यावरती काही ना काहीतरी फ्री भेटतं. तर तिथे ना 5000चं रॅशन भरलं तर एक चार्जिंगवाला बल्ब फ्री भेटला. तर आता पूर्ण घरामध्ये बल्ब तर सगळीकडे लावलेले होते, त्यामुळं मग आम्ही तो बल्ब इथे बाल्कनीमध्ये लावला. तर असं पण ना तिथे बल्ब लावणारच होतो आम्ही. तर फ्रेंड्स, आता इथे चपात्याचं पीठ वगैरे मळून झालेलं आहे आणि आता आज मी बनवणार आहे कांद्याची पात. आणि याची काही रेसिपी वगैरे शेअर करणार नाही मी, कारण की अगोदर केलेली आहे कांद्याची पात कशी बनवायची ती रेसिपी, त्यामुळे काही रेसिपी शेअर करणार नाही. आणि बरेच दिवस झालं हे कांद्याची पात मी साफ करून आणि धुवून स्वच्छ सुकवून फ्रीजमध्ये ठेवली होती. तर आता आज फायनली याचा नंबर आलेला आहे बनवण्याचा. तर याच्यासाठी मी मुगीची डाळ वगैरे भिजायला घातलेली आहे आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी कांद्याची पात बनवत असते. आणि तसं तर फारसं काही सगळ्यांना आवडत नाही कांद्याची पात, पण कधीतरी असं बनवते मी. तर आता इथे कांद्याची पात व्यवस्थित कट करून घेते. आणि फ्रेंड्स, झालेली आहे नवीन वर्षाची नवीन सुरुवात आणि या वर्षाच्या नवीन सुरुवातीला आपण काहीतरी मनाशी चांगल्या संकल्पना केल्या पाहिजे, म्हणजे की काही वाईट सवयी सोडून देईन आणि यापुढे ज्या काही चुका झाल्या 2025मध्ये त्या चुका पुन्हा करणार नाही, किंवा आळस बाजूला ठेवेन आणि उत्साहाने सगळे कामं करेन, किंवा एखाद्याची छोटी मोठी का होईना मदत करेन, एखाद्या गरजूची मदत करेन. म्हणजे मदत करेन म्हणजे याचा अर्थ असा नाही की पैसा वगैरे देऊनच मदत करेन असं नसतं. तर मदत करण्याचे अनेक प्रकार असतात. तर जर आपल्या समोर कधी आलं कोणी गरजू आणि त्याला मदतीची गरज असेल तर मदत करेन असा मनाशी संकल्प करा. आणि चांगल्या भावना ठेवणं हेच मेन तर चांगुलपणाची लक्षणं असतात. आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना येऊ नये, कोणाचं वाईट व्हावं, कोणाचं माझं चांगलं व्हावं, ह्या भावना आपल्या मनामध्ये येऊ नये. तर नेहमी सगळ्यांचं चांगलं राहावं आणि कोणाच्याही आयुष्यामध्ये दुःख येऊ नये हीच मनाशी आपण म्हणजे विचार केला पाहिजे. वाईट विचार करणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण की ना कर्माची फळं म्हणतात ना ते ते असंच असतं. एखाद्याला जर आपण दुःख दिलं ना तर तेच दुःख फिरून फिरून कोणत्या ना कोणत्या तरी रूपाने आपल्या पदरामध्ये पडत असतं. त्यामुळं होता होईल तेवढं ना आपल्या हातून कोणाला काही दुःख होऊ नये, कोणाचं मन दुखू नये याचा प्रयत्न करावा. आणि समजा एखाद्यावरती जर काही संकट आलं, एखादं जर कोणी दुःखामध्ये असेल तर त्याच्या दुःखामध्ये त्याच्यावरती हसणे हे सुद्धा काही जण करत असतात. त्यामुळं ना एखादा माणूस जर आपल्याला दुःखामध्ये दिसत असेल तर आपण जर त्याची मदत नाही करू शकत ना तर नका करू, पण कमीत कमी त्याच्या दुःखावरती हसू तर नका. आणि तुम्ही मनातल्या मनात जरी हसलात ना त्याच्या दुःखामध्ये तरीसुद्धा ते पाप आहे. आणि आपला ना किती जरी कठोर शत्रू असेल ना तरीसुद्धा जर त्याच्यावरती एखादं संकट आलं ना तर आपल्यालासुद्धा त्याची म्हणजे हेच वाटलं पाहिजे, वाईट वाटलं पाहिजे आणि आपण त्या संकटामध्ये त्याचीसुद्धा मदत केली पाहिजे, असं एक चांगली भावना ठेवायची. बाकी मी काही अंधश्रद्धा वगैरे मानत नाही, मी अंधश्रद्धेवरती वगैरे हे राहणारी बाई नाही. पण ना एवढं मात्र मला हे वाटतं, म्हणजे कन्फर्म वाटतं की ना आपले कर्म जर चांगले असतील ना तर आपल्याला वरती जरी कितीही दुःख आले ना तरीसुद्धा त्या दुःखातून बाहेर निघण्याचा मार्ग आपल्याला भेटत असतो. म्हणजे समजा आपण एखाद्याची मदत जर केलेली असेल म्हणजे भूतकाळामध्ये, तर आपल्याला जर भविष्यामध्ये कधी मदतीची गरज लागली तर तोच माणूस आपल्याला मदत करू शकतो, कारण आपण त्याला मदत केलेली असते. त्यामुळे ना कधीही आपले जर चांगले कर्म आपण केले ना तर ती एक आपली सेविंग असते. कधी आयुष्यामध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये कधी काय होईल काय सांगता येत नसतं, कधी आपल्याला मदतीची गरज पडेल काय सांगता येत नसते. त्यामुळं ना होता होईल तेवढं लोकांची मदत करा आणि आपली जी एक सेविंग आहे ती सेविंग जास्ती करण्याचा प्रयत्न करा. तर आता इथे 4:30चा अलाराम वाजला होता आणि मी साहेबांना उठवायला गेली होती. तर बघितलं तर साहेब स्वतःच उठले होते ऑलरेडी. आणि मग त्यानंतर मी अलाराम वगैरे बंद केला आणि आली वापस किचनमध्ये. तर पटकन इथे साहेबांच्या डब्यापुरत्या मी फक्त भाकरी बनवून घेते आणि त्यानंतर आमच्यासाठी तर चपात्याच बनवायच्या आहेत.
आणि आता इथे भाकरी बनवत बनवत ना मी इथे 2 ग्लास पाणी गरम केलेलं होतं, तर ते पाणी घेते. दोघांना 2 ग्लास केलेलं होतं गरम. आणि ना काहीच सवयी मला पण चांगल्या लागलेल्या आहेत साहेबांमुळे. तर रात्रीचं जेवण झालं की नाही ना म्हणता 10-15 तरी फेऱ्या मारतो आम्ही, म्हणजे पूर्ण गेटपासून ते बिल्डिंगपर्यंत असं 10-15 फेऱ्या मारतो. आणि सकाळी उठल्या उठल्या पण असं गरम पाणी पिणं हे ते म्हणजे काही चांगल्या सवयी लागलेल्या आहेत त्यांच्यामुळे मला पण. तर म्हणजे विचार केला ना तर होतं तसं सगळं पॉसिबल. नाहीतर मी अगोदर खूप कंटाळा करत होते. जेवल्या जेवल्या ना मला उठून ताटंसुद्धा उचलायचा मला खूप कंटाळा येत होता. पण आत्ता ना जेवण झालं की मी, वैभूदादा आणि साहेब तिघंजणं जातो फिरायला. अन्नुताई मात्र ती आळस करते, तिला चल म्हणलं तरी पण ती येत नाही. बाकी आम्ही तिघंजणं जातो. तर आता इथे बसून साहेबांनी लिंबू पाणी पिलेलं आहे. तर आता ऑलरेडी डब्बा पण तयार झालेला आहे, पटकन आता फक्त पॅक करायचा आहे, मग ते निघतील त्यांच्या जॉबवरती. आणि वेळेवरती ते गेले की मग मात्र खूप मोठं काम झालं असं मला वाटतं. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.